वंदे पार्वती परमेश्वर.
विश्वेशं माधवं दण्डीं दण्डपाणिं च भैरवां
गंगा भवानीं मणिकर्णिका
अरण्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते.
युक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदासोत्तमे मासे फाल्गुनमासे कृष्णपक्षे आद्याय च चतुर्थ्यां च पंचम्यां पुण्यतिथौ अद्यवासरः वासरस्थौ भौमवासरे अद्य दिवसनक्षत्रं च स्वाती दिवसनक्षत्रे व्याघातयोगे बालवकरणे तुलास्ते वर्तमाने चंद्रे मीनस्ते श्री सूर्ये वृषभस्ते देवराज स्वस्तिवाचनपूर्वक महालक्ष्मी श्रीयंत्रदेवतानां पूजनं च करिष्ये. आदौ गणपतेर्विदानां गणपतीला नमस्कार करा. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला महागणपतये नमः. कार्यनिर्विघ्नार्थे दण्डवत् नमस्कारान् समर्पयामि. वामास्ते अतिदुः वामास्ते गौरसर्जपा हो ना और जोबरा आवाज आहे. जय.
मला वाटतं दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होणार आहे. गुढीपाडव्याला देवीचं आगमन होणार आहे आणि मला वाटतं गेली 29 वर्ष आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी करतोय आणि तुम्ही बघितलं असेल सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे आणि ठाणेकर त्याची वाट बघतायत.
साहेब, कशा प्रकारचा देखावा यावर्षी असणार?
यावेळेला जे प्रसिद्ध असं गणपती पुळ्याचं जे मंदिर आहे रत्नागिरीचं, त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभी राहणार आहे.
कोणकोणते कार्यक्रम या
मला वाटतं तुम्हाला ते कार्यक्रमाचे सर्व देते.